akluj येथे श्रावणी सोहळ्याचे आयोजन, महिलांच्या पारंपरिक खेळांना येणार उधाण. akluj येथे रविवारी पंचवीस ऑगस्टला खास महिलांसाठी श्रावणी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती जयसिंह उर्फ बाळदादा मोहिते पाटील यांनी दिली आहे. शिवपार्वती मंदिर शंकरनगर येथे या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं असून श्रावणात ग्रामीण संस्कृतीतले झोका, नागपंचमीचे फेर, झिम्मा, फुगडी, पिंगा, काटवटकणा या लोप पावत चाललेल्या खेळांचे या निमित्तानं आयोजन करण्यात आले असून या श्रावणी सोहळ्याच्या माध्यमातून या लोप पावत चाललेल्या ग्रामीण संस्कृतीतल्या ग्रामीण खेळांना उजाळा आणि उधाण येणार आहे. या लोप पावत चाललेल्या सांस्कृतिक खेळांना महिलांच्या माध्यमातून पुनर्स्थापित करून यातून महिलांना आनंद मिळावा व या परंपरेची माहिती व्हावी याकरिता या श्रावणी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले असून सायंकाळी साडेचार ते आठ या वेळेमध्ये सर्वधर्मीय महिलांना या श्रावणी सोहळ्यात सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आले आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी मिलिंद गायकवाड. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.